Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
त्या स्पर्धेमध्ये त्या मल्लाला हातच लावायचं नाही, त्या मल्लाला टांगच मारायची नाही, त्या मल्लाला काय करायचं, कुस्ती कशी होईल, खडाखडी करायची असेल तरी मानेवर हात घालायचा. आणि मग हा मानेवर हात घालायचा झाला तर मग कुठे गादीचा अपमान झाला का काय, अशी गोष्ट कागावा करतो. म्हणून आम्ही हळूहळू घेत घेत करतोय. पण मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे, आता जे महाराज साहेब जे आहेत ते कोल्हापूरचे आहेत का, वारसदार खरे आहेत का, हे सुद्धा कुठेतरी दत्तक झालेले आहेत. खरे वारसदार ते नाहीत. खरे वारसदार तुम्ही आम्ही आहोत, शाहू फुले आंबेडकरांची मंडळी आहोत. आणि या वारसदाराच्या निमित्तानं निश्चितपणानं पुरोगामी विचाराचा उल्लेख बाबा देसाई साहेबांनी केला. माझे वडील कैलासवासी सदाशिवराव मंडलिक यांनी आयुष्यभर पुरोगामी विचार जपला, अण्णांनी जपला, कारण शाहू महाराजांची भूमी आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी आपल्याला पुरोगामी विचार शिकवला, समतेचा विचार शिकवला. आणि हा विचार शिकवत असताना माझं तर म्हणणं आहे, या जिल्ह्यामध्ये राहणारा सामान्य माणूस असेल, नागरिक असेल, महिला असेल, यांना जन्मजात या हवेमध्ये, या पाण्यामध्ये आणि ते गुण आहेत, आमच्या डीएनए मध्ये असे गुण आहेत की जन्माला आल्याला माणूस हा शाहू विचार होतो. आणि हा शाहू विचार घेऊनच कैलासवासी बाबा कुबेर साहेब असतील, कैलासवासी.